आमदार साहेब, जेव्हा मी 2 एकराचा गहू टाकला, अरे गव्हाले ज्या वेळेवर खत पाहिजे, आपल्या अमरावती शहराच्या दुकानात खत भेटत नाही त्या टायमात काय आवरेज देईन तुमचा गहू? हा? तुम्ही या सर्व दुकानदाराला पहिले सांगायला पाहिजे का ज्या वेळेवर जे औषध पाहिजे त्या वेळेवर औषध नाही भेटत, तेव्हा खत नाही भेटत, यायचं डुप्लिकेट मध्ये कसं काय भेटते हो बरोबर? हा? का आता समजा 265 रुपये किमतीचा uria आणि आपण म्हणा का बा आता आपल्याला uria पाहिजे, अरे नाही म्हणते बा ट्रकच नाही आला, व्यवसाय कसा नाही आला, 400 दिले तर कसा देतो पटकन. म्हणून या ठिकाणी हा एक मुद्दा. आणि एक दुसरा मुद्दा असा आहे माझा का आपण मागाव त्याले कोराजन दे रे बा, तो सांगते साहेब ह्या कोराजनपेक्षा हे कोराजन चांगलं. आता तुम्ही सांगा साहेब त्याचा रिझल्ट नाहीये, तुम्ही कृषीचे अधिकारी आहे, तुमची या दुकानदारावर वाच पाहिजे, एनी टाइम तुम्ही तिथं जात जा, त्याच्या तपासण्या करत जा. shetkari तसाही हवालदिल झाला तसाही मरून राहिला, पण याच्यामुळे मरणार आहे. म्हणून इथे एवढाच बोलतो, थांबतो. जय बुद्ध, जय भीम, जय महाराष्ट्र.